हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. 28 छातीसाठी अतिशय सोपी पद्धत बघणार आहोत. ज्या मैत्रिणींना प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायला अवघड जातं त्यांनी हा व्हिडिओ बघा, खूप सोपी पद्धत आहे. नवीन ब्लाऊज शिकत असाल तरी पण तुम्हाला समजन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी आजपासून आपण 28 छातीपासून तर 42 किंवा 44 48 छातीपर्यंत प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, मी इथं घेतलेला आहे कार्डशीट पेपर. आता आपल्याला टाकायची आहे उंची. तर आपण बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगवेगळा कटिंग करणार आहे. सर्वात पहिला आपण बॅक साईड पार्ट कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण एक सिंगलच पेपर घेणार आहे. तर इथं बघा, हा जो पेपर आहे हा मी असा ओपन साईड माझ्या साईडला ठेवते, म्हणजे इकडनं ही ओपन बाजू आहे ही बघा, आणि बंद बाजू इकडनं आहे. तुम्ही सिंगल कापून घेतलात तरी पण चालेल, काही अडचण नाही. आपण इथं उंची टाकून घेऊ. जशी आता उंची आहे 13 इंच, म्हणून मी इथं घेते 14 इंच. तुम्हाला माहित आहे आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो, जी काही उंची असेल त्याच्यामध्ये आपण 1 इंच घेत असतो. तुमची जर उंची 12.5 असेल तर मग आपण इथं 13 इंच घ्यायचंय, किंवा 12.5 असेल तर त्याच्यामध्ये 1 इंच घ्यायचा म्हणजे 13.5 इंच, 12 असेल तर 1 इंच घ्या म्हणजे 13 इंच. आता माझी उंची इथं 13 इंच आहे आणि मग मी घेतलेला आहे 14 इंच. आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. 28 छातीसाठी शोल्डर किती टाकणार मैत्रिणींनो? जर तुमचा डीप गळा असेल जास्त मोठा, जसं हे बघा 9 इंचाच्या खाली असेल, हे बघा 9 इंच, 9 इंचाच्या खाली असेल, 10, 10.5, 11 असा गळा असेल तर म्हणजे तुमचा गळा जो आहे तो डीप नेक आहे. मग तुम्हाला काय करायचं इथं शोल्डर किती घ्यायचंय, तर जर तुमचा गळा 10 इंचाच्या खाली असेल तर हे शोल्डर तुम्हाला संपूर्ण किती ठेवायचंय, तर हे शोल्डर आपण ठेवणार 4.5 इंचावरती, बरोबर. जर तुमचा डीप आणखीन याच्यापेक्षा डीप गळा असेल, बरोबर, जसं तुमचा हा गळा भरपूर डीप असेल, जसं 11 इंच 11.5 इंच असा असेल तर मग तुम्हाला हे शोल्डर 4 इंच किंवा 4.25 इंच असं टाकलं तरी पण चालेल. जर तुमचं जास्त डीप असेल तर मग तुम्हाला अशा पद्धतीने शोल्डर हे कमी ठेवायचं आहे, जेणेकरून शोल्डर मग हे उतरत नाही. आणि गळा रुंदी जी आहे ती आपण ठेवणार आहोत 2 इंच. गळा रुंदी आपण ओपन 2 इंच ठेवणार आहे. तर ही शोल्डर पट्टी किती झालेली आहे आपण चेक करू. हे बघा, तर ही शोल्डर पट्टी जी आहे ही आपली आहे 2.5 इंच. ब्लाऊज शिवल्यानंतर हा गळा आपली जी शोल्डर पट्टी आहे ही आपली 2 इंच तयार होणार आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा कमी पाहिजे असेल शोल्डर पट्टी तर तुम्ही हे शोल्डर कमी करू शकता, बरोबर. जसं हे आतमध्ये पॉइंट घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथं मुंडा उंची घ्यायची आहे. तर आपल्याला इथं मुंडा उंची जी आहे ती घ्यायची आहे 5 इंचावरती. मी इथं 5 इंचावरती पॉइंट घेतलेला आहे. इथं आपण ही चेक करून बघू 4.5 इंचावरचा पॉइंट. आता इथे एक सरळ रेष मारून घेऊ आपण. आता आपल्याला इथं टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. बघा 28 छाती आहे, 28 छातीचा चौथा भाग येतो 7 इंच, 7 चौक 28, तर 7 इंच इथं पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. इथं तुम्ही शिलाई मार्जिन जे आहे ते 1.5 इंच पण घेऊ शकता. आणि इथं तुम्हाला आता खालच्या साईडला कमर मोजायचंय. जर कमर नाही मोजलं तरीही चालतं, काही अडचण नाही. इथं आपलं सर्वात महत्त्वाचं आहे छातीचा चौथा भाग, तोच तुम्ही इथं खाली पण कमरेला टाकू शकता. आणि इथं सरळ आपण रेष मारून घेऊ. आता इथून घ्यायचा आपल्याला 1.5 इंच पॉइंट. जर तुमच्या बॅक साईडला खूप झोळ पडत असेल, बॅक साईडला मोंढ्यामध्ये खूप झोळ पडत असेल तर तुम्हाला हा पॉइंट जो आहे हा तुम्हाला एकदम 1 इंच घेतला तरीही चालन, आतमध्ये घेतला तरीही चालन, पण आपण इथं मोंढ्याचा आकार जो आहे तो 1.5 इंचावर पॉइंट घेणार आहे. आणि काय करायचं, इथं राऊंड शेप बऱ्याच मैत्रिणी काय करतात असं वरतून हा मोंढ्याचा आकार देतात, त्याच्यामुळं काय होतं मोंढ्यामध्ये जास्त झोळ आणि चुन्या पडत्या. मग त्याच्यासाठी काय करायचं, आपल्या जो मुंढ्या आपण जो हा मुंढ्याचा आकार घेतलेला आहे मुंढा उंची, याचा आपल्याला मधला सेंटर घ्यायचा आहे. जसं आता हा 5 इंच आहे तर याचा मधला सेंटर निघलेला आहे 2.5 इंच. मग हा 2.5 इंच आपल्याला काय करायचंय, इथून वरतून आपल्याला सरळ रेष अशी आहे अशीच घ्यायची, फक्त इथूनच आपल्याला काय करायचंय, हा जो आपण 1.5 इंच मोंढ्याचा आकार घेतलेला आहे हा आपल्याला इथून जॉईंट करायचा आहे. बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने हा आपण काय घेतला, मोंढ्याचा आकार काढून घेतला. याने काय होईल, तुमच्या मोंढ्यात अजिबात झोळ पडणार नाही. आता आपल्याला काय करायचंय, आता आपला बॅक साईड इथं तयार झाला. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा गळा, जसा मी सांगितला तुमचा गळा किती पण असू द्या, जसं मी आता घेतला 10.5 इंच आणि गळा रुंदी जी आहे ती आपण घेऊ 2.5 इंच. गळा रुंदी तुमचा डीप असेल तुम्ही ही 2.5 छोट्या साईज मध्ये 2.5 2.75 इंचापर्यंत गळा रुंदी ओपन ठेवायची आहे खालच्या साईडनी, म्हणजे जास्त गळा जो आहे तो फैलत नाही. तुम्ही हा गळा असा बाहेरून पण घेऊ शकता बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण हा गळा काढून घेतला. तर आपला हा बॅक साईड पार्ट संपूर्ण तयार झाला. इथं आपल्याला टक्स मारायचे असतात. हे बघा, 3.5 इंच टक्स घेतलेला आहे, उंची पण 3.5 इंच घेतलेली आहे. आडवाही आपण 3.5 घेतला आणि उभाही 3.5 घेतला. ज्यावेळेस तुमचा गळा हा जास्त वर असेल, बरोबर, म्हणजे गळा वरती असेल, हा गळा जसा आता 10.5 आहे तर तुमचा जसा 7 असेल 8 असेल तर तुम्हाला ही जी टक्सची उंची आहे ही थोडीशी वाढवून घ्यायची. बाकी तुम्ही गळा टक्सची रुंदी जी आहे ती 3.5 इंच 4 इंच घेऊ शकता, काही अडचण नाही. आता आपण सर्वात पहिला हा बॅक साईड पार्ट इथं कट करून घेऊ आणि मग फ्रंट पार्ट कट करू. तर मी बॅक साईड पार्ट कट करताना फक्त वरचा जो आपण घेतलेला पेपर आहे वरचाच कट करतीये, त्याच्यामुळे मी म्हटलं तुम्ही सिंगल घेतलात तरी चालेल. मी इथं कट नाही करून घेतलं, म्हणजे वेगळा करून नाही घेतला, डायरेक्टली दाखवलेला आहे याच्यामध्ये. तर आपण हा सर्वात पहिला बॅक साईड पार्ट मी इथं कट करून घेते. तर हा मोंढ्याचा आकार आपल्याला असा सरळ घ्यायचा आहे वरतून आणि त्याच्यानंतर हा मुंड्याचा राऊंड देऊन घ्यायचा, असा कट करून घ्यायचा आहे. तर हा आपला संपूर्ण बॅक साईड पार्ट रेडी झालेला आहे. आता याच्यावरूनच आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट पार्ट काढायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी काय करते आता, हा जो फ्रंट पार्ट आहे हा आपल्याला बॅक साईड पार्ट वरून काढायचा आहे. आता हा जो बॅक साईड पार्ट आहे जसाच्या तसा आपण सर्वात पहिलं आखून घेऊ, बरोबर. हे बघा, तर आखून घ्यायच्या आधी काय करायचं आपल्याला, अगदी पाव इंच, अगदी 2 रेषा, ज्या आपल्या टेपच्या 2 रेषा आहेत ह्या एवढ्या अशा फक्त आपल्याला इकडनं वाढवून घ्यायच्या आहे. अशा 2 रेषा पाव इंच, इथे एक सरळ रेष मारून घ्यायची आपल्याला. हे बघा, पट्टीने रेष मारून घेते मी. तर सरळ रेष मारून घेऊ, इकडनं आपली हुकलूक पट्टी येणार आहे त्याच्यामुळं. हे बघा, आता हा जो आपला बॅक साईड आहे हा आपण जसाच्या तसा ह्या पाव इंचाच्या रेषेच्या आतमधून आखून घ्यायचा जसाच्या तसा.
आपण काय केलं, हा जशाच्या तसा आखून घेतलेला आहे हा पार्ट. आणि जी आपण गळा रुंदी घेतलेली आहे तिचं पण आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचंय. हे बघा, हे मार्किंग मी जशीच्या तसं करून घेतलेलं आहे. आता आपण इथं हा जो मोंढा आहे हा आपण जसाच्या तसा सर्वात पहिलं काढून घेऊ. हे बघा, तर आपण हा जो मुंड्याचा आकार घेतलेला आहे हा आपला बॅक साईडचा होता, बरोबर. आता आपल्याला हा नाही घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं, इथून 1 इंच घ्यायचा पॉइंट, 1 इंच घ्यायचा आणि याचाही आपल्याला काय करायचं, इथून मधला सेंटर घ्यायचा, 2.5 इंचाचा मधला सेंटर घ्यायचा. तर टेप फोल्ड करते आणि इथून घेते हा पॉइंट. आता इथून आपल्याला सरळ रेष घ्यायची आणि इथूनही आपल्याला हा मोंड्याचा आकार काढून घ्यायचा. तर ही झाला आपला फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार. आता हा आपला बॅक साईड होता, त्याच्यामुळे हा आपल्याला घ्यायचा नाहीये. आता काय करायचं, हे बघा, आता आपल्याला इथून घ्यायचा आहे पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा आपल्याला पुढचा गळा घ्यायचा. जसं आता माझा पुढचा गळा आहे 6 इंच, तुमचा जो काय गळा असेल तो घ्यायचा आणि खालून गळा रुंदी जी आहे मी आहे तेवढीच घेणार आहे. जशी 2 इंच आहे वरती तर खाली पण 2च इंच ठेवणार आहे. इथं तुम्ही 2.25 इंच पण घेऊ शकता आणि 2.5 इंच पण घेऊ शकता. त्याच्यानंतर हा गळा थोडा बॉक्सच्या आतून आपण घेऊ. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. गोल गळा घ्या, पान गळा घ्या, कोणताही गळा घ्या, पंचकोनी घ्या, चौकोनी घ्या, प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता. आणि मी इथं घेतलेला आहे गोल गळा, बरोबर. आता आपल्याला टाकायचा आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची रुंदी. आता सर्वात पहिलं काय करायचं मी सांगते. इथं सर्वात पहिलं तुम्ही इथं तुमची जी टक्सची जे आपली टक्स पॉइंट असतो, कटोरी टक्स पॉइंट, तो जर तुम्ही मोजलेला असेल तर तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि काय होईल, तुमचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचा टक्स पॉइंट कधीही चुकणार नाही, व्यवस्थित प्रिन्स कट ब्लाऊज हा बसून जाईल, बरोबर. जर आता ज्या मैत्रिणींना माहित नाही त्यांनी काय करायचं, इथून आपण 28 छातीसाठी जो आपण इथं घेतलेला आहे ही रेष मारून घेतलेली, इथून आपल्याला मोजायचं आहे 3.5 इंच. हे बघा, आणि वरच्या साईडलाही आपण पॉइंट घेणार आहे 3.5 इंच. आता आपण जो हा पॉइंट घेतलेले आहेत 3.5 इंच 3.5 इंच, हे आपण जोडून घ्यायचा, आडवाही 3.5 इंच आणि उभाही 3.5 इंच, बरोबर. हा मोजून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता इथून घ्यायचा 1.5 इंच पॉइंट. 1.5 इंच पॉइंट घेतल्यानंतर इथून आपल्याला जवळजवळ हा आपण पॉइंट आपण 1.5 इंच घेऊ उभा या 1.5 इंचापासून, आणि इथून आपल्याला ह्याला असा जॉईंट द्यायचा, म्हणजे इथं असा छान असा शेप देऊन घ्यायचा. हा शेप दिल्यानंतर आपल्याला इकडनं व्यवस्थित काय करायचंय, आकार द्यायचा प्रिन्स कटचा. तर इथूनही आपण 1 इंच पॉइंट वर घेऊ आणि ही रेष याला जॉईंट करू. तर याने ना तुमचा पफ हा चांगला येईल. आणि इथून हा पॉइंट इथं शेप देऊन घेऊ आपण हा प्रिन्स कटचा. हा प्रिन्स कटचा शेप दिल्यानंतर इथलं थोडंसं दोन दोन रेषा आपण याला अशा पद्धतीने इथं कट करून घेणार आहे नंतरून. यानेही तुमचा पफ हा खूप छान येईल प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये, नक्की ट्राय करा. आणि ब्लाऊज पीसवर कशा पद्धतीने वाढवायचं ते पण सांगते. आता जे आपण इथं 1.5 इंच घेतलेलं आहे वाढवून, तेच आपण इकडं साईडलाही थोडंसं वाढवून घेऊ. 1.5 म्हणजे आपण फक्त अगदी 1 इंच वाढवून घेतलं तरीही चालन किंवा 1.5 इंच घेतलं तरी चालन, काय अडचण नाही. पण आपण 1च इंच घेऊ, म्हणजे आपल्याला हे जे कट केल्यानंतर कसं वाढवायचं ते पण सांगते मी तुम्हाला ब्लाऊज पीस वरती. त्याच्यानंतर हा इथं कट होणार आहे, त्यामुळे आपण इथंही काय करू, थोडं वाढवून घेऊ, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आपल्याला. आता काय करायचंय आपल्याला, खालच्या साईडनी नॉर्मली 1.25 इंच वाढवून हा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने हा आपण, मी याच्या आधी तुम्हाला जराशी वेगळी पद्धत दाखवलेली आहे, पण आत्ता जर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर तुम्ही ही पद्धत नक्की फॉलो करा आणि त्या पद्धतीने तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. त्याच्यानंतर ही हुक लूप पट्टीसाठी आपण घेतलेला वाढवलेला पार्ट आहे, हा पण आपल्याला इथं याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यामुळं फक्त वरच्या साईडला जे आहे ना आपण हे वाढवून घेतलेलं आहे. आता हे आपण संपूर्ण कट करून घेऊ आणि ब्लाऊज पीस वरती कसं वाढवायचं ते पण सांगते मी. हे बघा, आता आपण ही गळा जो गळा आहे तोही आपण इथं कट करून घेऊ. आणि हा आपला मोंढ्याचा आकार तो पण आपण इथं कट करून घेऊ. तर आपण हे जे आखलेला एक्स्ट्राचा पार्ट होता तो पण आपण इथं कट करून घेतलेला आहे आणि इथून द्यायचा आहे आपल्याला प्रिन्स कटचा शेप.
हे बघा, आता काय करायचंय आपल्याला, आपण ज्यावेळेस हे कपड्यावरती ठेवू त्यावेळेस काय करायचं, आता आपण हे मी एक अस्तर घेतलेलं आहे जे तुम्हाला समजवण्यासाठी कशा पद्धतीने काढायचं. आता हे पॅटर्न आपण अशा पद्धतीने ठेवायचंय. ज्यावेळेस आपण हे पॅटर्न अशा पद्धतीने ठेवू, संपूर्ण आहे असंच आपण आखून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आखून घेतलेलं आहे. आता याला काय करायचंय, फक्त आपल्याला नॉर्मली 1.25 इंच वाढवायचं, जेवढं आपल्याला जोडायला लागतं तेवढंच वाढवून घ्यायचं. या पद्धतीने हे वाढवायचं. त्याच्यानंतर हे पण आपल्याला काय करायचंय, दोन्हीही साईडला वाढवून घ्यायचंय. तर ह्या साईडला सुद्धा आपल्याला काय करायचंय, वाढवून घ्यायचं. हे बघा, आता हे आपण साईडला करू आणि ह्या साईडला पण आपल्याला काय करायचं, 0.25 इंच वाढवायचं. जेवढं आपल्याला जोडायला लागतं ना तेवढं दोन्ही पण साईडने आपल्याला हे फक्त आपल्याला हे कारण की असं जोडावं लागतं ज्यावेळेस आपण हे कट करू त्यावेळेस. तर ह्या पद्धतीने आपण काय केलं, वाढवून घेतलेलं आहे. तर एवढं तुम्हाला चेंज करायचंय. प्रिन्सेस कट ब्लाऊज हा नक्की शिवून बघा, इतका छान अशी याची फिटिंग वगैरे बसती, नक्की ट्राय करा. बाही कटिंगचा व्हिडिओचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुमची बाही पण कटिंग होईल आणि ह्या पद्धतीने प्रिन्स कट पण. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आजचा व्हिडिओ